नमस्कार मित्रांनो, मी आरती आणि आरती's कुकिंग या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत खमंग असे काकडीचे धपाटे. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर चला रेसिपी सुरू करूया. इथे मी काकडी घेतली आहे, ती आपण छान किसून घेऊया. काकडी छान किसून घेतली आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेऊयात. 2-3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेऊयात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट घ्या. आल्याचा तुकडा बारीक चिरून घेऊया. 2-3 लसणाच्या पाकळ्या त्याही आपण बारीक चिरून घेऊयात. एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, किसलेली काकडी, कांदा, आलं लसूण, हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव चमचा हळद, चवीनुसार तुमच्या आवडीनुसार लाल तिखट, एक मोठा चमचा भरून धनेपूड, पाव चमचा गरम मसाला, थोडंसं जिरं, थोडंसं हिंग, चवीनुसार मीठ. तुम्ही ओवाही घालू शकता. आता हे छान आपण पीठ मळून घेऊयात. आवश्यकतेनुसार पाणी घालू शकता. छान असा गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही इथे पाहू शकता. आपण त्याला तेलाचा हात लावूयात. आता थालीपीठ आपण थापून घेऊयात. त्यासाठी एक ओला कपडा घेतला आहे, तुम्ही इथे पाहू शकता. त्यावर मस्त थालीपीठ असं थापून घेऊयात. पाण्याचा हात लावून थापायचं आहे, म्हणजे ते हाताला चिटकणार नाही. तुम्ही इथे पाहू शकता.
आता थालीपीठ आपण तव्यावर मस्त भाजून घेऊयात. लालसर रंगासारखं भाजून घ्यायचे. तुम्ही ते पाहू शकता. मस्त असे सर्व थालीपीठ मी भाजून घेतलेत तेलात छान. किती छान रंग आलाय. तर आपले काकडीचे धपाटे तयार आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज प्लीज ट्राय करून बघा. असे हे काकडीचे धपाटे तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीत.